सातारा जिल्ह्याचा रिकव्हरी रेट 91.4 टक्क्यांवर. सोमवारी रात्री 177 रिपोर्ट पॉझिटिव्ह, दिवसभरात 144 नागरिकांना डिस्चार्ज, 276 जणांचे नमुने पाठवले तपासणीला. गत काही दिवसांपासून सातारा जिल्ह्यात कोरोनाबाधितांच्या आकड्यात घट होताना दिसत आहे. त्याचबरोबर रुग्ण बरे होण्याचे प्रमाण वाढल्याने जिल्ह्याचा रिकव्हरी रेट ही 91 टक्क्यांवर पोहोचला आहे. जिल्ह्यात कोरोनाबाबत जागृती निर्माण झाल्यामुळे रुग्णसंख्येत घट होत आहे. त्यामुळे सक्रिय रुग्णांच्या संख्येतही देखील घट होताना दिसत आहे. सोमवारी दिवसभरात जिल्ह्यातील विविध रुग्णालयात आणि कोरोना केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या 144 नागरिकांना घरी सोडण्यात आले, तर दिवसभरात 276 जणांचे नमुने तपासणीकरिता पाठवण्यात आले आहेत. तर रात्री आलेल्या रिपोर्टनुसार क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय लॅब येथील 70 नमुन्यांपैकी 23 नमुने बाधित, कृष्णा मेडिकल येथील 54 नमुन्यांपैकी 6 नमुने बाधित, खाजगी लॅब 130 नमुन्यांपैकी 25 नमुने बाधित, अँटीजेन टेस्ट 1784 नमुन्यांपैकी 123 रिपोर्ट पॉझिटिव्ह असे सर्व मिळून 2038 नमुन्यांपैकी 177 रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. जिल्ह्यात आजपर्यंत 2,06,000 नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी 48,155 बाधित आढळले आहेत, तर 43,842 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 1618 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 2695 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. सोमवारी रात्री पॉझिटिव्ह आलेल्या 177 रिपोर्टची सविस्तर माहिती उद्या पहा मुक्तागिरी न्यूजवर.